माझ्यासाठी इम्पॉर्टंट होतं ते फक्त माझं गाणं आणि माझ्या गाण्यातनंच मी तुम्हाला उत्तर देईल हे मी फक्त मनातल्या मनात बोलायचे.
दर्द फिराक वालिए, ले जा ले जा संदेसा सोने दा.
जर तुला मार्गदर्शन मिळालं तर तू फार चांगला गझलकार होऊ शकतोस, त्यामुळे तू मला जरूर भेट. आणि खाली लिहिलं होतं, तुझा चाहता सुरेश भट.
कळेना कसा जगा वेगळा मी, किती भेटणारे तरी एकटा मी.
Goshti Ganyachya. भेटूया वैशाली भैसाने माडे आणि दिलीप पांढरपट्टे यांना. प्रसारण गुरुवार 29 ऑगस्ट सायंकाळी 7:30 वाजता, शुक्रवार 30 ऑगस्ट रात्री 8 वाजता आणि शनिवार 31 ऑगस्ट 2024 दुपारी 1:30 वाजता.